प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी pooja khedkar यांची नियुक्ती वादात सापडली असून पुण्यात कार्यरत असताना खाजगी गाडीवर त्यांनी सरकारी लाल दिवा लावल्याने त्यांचा पाय आणखी खोलात गेलाय. आधीच बोगस प्रमाणपत्राच्या आधारे UPSC परीक्षेतून अधिकारी झाल्याचा आरोप pooja khedkar यांच्यावर होताच. त्यातच आता पुण्यातील प्रशिक्षणार्थी जिल्हाधिकारी असताना त्यांनी विनापरवाना स्वतःच्या खाजगी ऑडी कारवर लाल दिवा लावला. तसेच कारवर महाराष्ट्र शासन ही पाटी देखील लावली होती. त्यामुळे त्यांच्यावर पुणे पोलिसांकडून कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती समोर येते. pooja khedkar यांचा पुण्यात प्रोबेशनरी पदावर असताना रुबाब, थाट, श्रीमंताचा दिखावा या चांगलाच त्यांच्या अंगलट येताना दिसतोय. त्यांनी स्वतःच्या ऑडी कारवर लाल दिवा लावून प्रशासकीय रुबाबही दाखवण्याचा प्रयत्न केला होता. आता या प्रकरणी पोलीस ॲक्शन मोडवर असल्याचे दिसून येत आहे. pooja khedkar यांची UPSC परीक्षेतून निवड झाली असून सध्या त्या महाराष्ट्र केडरच्या 2022च्या बॅचमधील IAS अधिकारी आहेत. प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांची पुण्यात प्रोबेशनरी अधिकारी म्हणून नियुक्ती झाली होती. मात्र या काळातील pooja khedkar यांचा रुबाब जिल्हाधिकाऱ्यांनी लाजवणारा असा होता. प्रोबेशनरी अधिकाऱ्यांसाठी स्वतंत्र केबिन किंवा गाडीची सुविधा नसते. मात्र pooja khedkar या स्वतःच्या खाजगी ऑडी गाडीवर लाल निळा दिवा आणि महाराष्ट्र शासन अशी नेम प्लेट लावून फिरायच्या. याशिवाय पुणे जिल्हाधिकारी कार्यालयातील एका वरिष्ठ अधिकाऱ्याचे अँटी चेंबर बळकावून pooja khedkar यांनी तिकडे स्वतःचे कार्यालय थाटले होते. या कार्यालयातील फर्निचरही pooja khedkar यांनी स्वतःहून बदलले होते. या सगळ्या सरंजामी थाटामुळे pooja khedkar या सरकारी अधिकाऱ्याच्या वर्तुळात चर्चेचा विषय ठरला होता. अखेर पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र लिहून त्यांच्या बदलीची शिफारस केल्यामुळे हा सर्व प्रकार उघडकीस आलाय. त्यानंतर आता पुणे पोलिसांकडून त्यांनी स्वतःच्या कारवर लाल दिवा लावल्याप्रकरणी कारवाई सुरू केली. pooja khedkar यांनी वापरलेल्या ऑडी कारवर बेकायदेशीरपणे बिकन म्हणजेच दिवा लावल्याबद्दल पुणे पोलीस कारवाई करणार असल्याची माहिती समोर येते. विशेष म्हणजे pooja khedkar यांनी गाडीवर महाराष्ट्र शासन अशी पाटी देखील लावली होती. या प्रकरणी देखील पोलिसांकडून कारवाई होणार असल्याचे समजते. मोटार वाहन नियम कायद्याअंतर्गत ही कारवाई होणार आहे. खेडकर यांनी वापरलेल्या या ऑडी कारवर वाहतूक नियमांचे पालन न केल्याप्रकरणी 21,000 रुपयाचा दंड सुद्धा आहे. दरम्यान pooja khedkar यांच्यावर कारवाईचे स्वरूप आणखी काय रूप घेईल, आणखी त्याचे पुढे काय प्रकार असतील, पुन्हा त्यांना आर्थिक दंड होणार की गुन्हा दाखल होणार याबाबतचे चित्र लवकरच पोलिसांकडून स्पष्ट होणार आहे.